रायगडच्या मुरुड जंजिरा नगरपरिषद निवडणुकीत शिंदे शिवसेनेच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून सौ कल्पना संदीप पाटील निवडणूक रिंगणामध्ये उतरल्यात शिवसेनेकडनं कल्पना पाटील यांच्या रूपानं सर्व परिचित शिक्षित आणि तगडा चेहरा रणगणामध्ये उतरल्यानं शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे तर विरोधकांपुढे तगडं आव्हान उभं राहिले प्रशासनाचा प्रदीर्घ अनुभव दांडगा जनसंपर्क जनमानसांच्या प्रश्न आणि समस्यांची जाणीव विकासाचे व्हिजन असल्यानं सौ कल्पना पाटील ह्या निवडणुकीमध्ये बाजी मारतील असा विश्वास जनतेतनं व्यक्त हो या नगरपरिषद निवडणुकीत खासदार सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र दळवी यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे तर ही निवडणूक शिंदे शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शेकाप ह्या पक्षात अटीतटीची आणि चुरसपूर्ण शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून आजवर तीनशे पन्नास करोड रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून दिल्यानं नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेला जनता झुक्त माप देईल असा विश्वास कल्पना पाटील यांनी व्यक्त केला जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या मुरुडला अधिक स्वच्छ सुंदर आणि समृद्ध करण्याचा मानस संकल्पना पाटील यांनी व्यक्त केला जनता विकासाला मत देऊन मला शंभर टक्के विजय करेल असा विश्वासही सौ कल्पना संदीप पाटील यांनी व्यक्त केला ताई काय सांगाल शिंदे शिवसेनेमधून मुरुड नगर परिषदेसाठी आपल्याला थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मिळालेली आहे काय भावना आहेत आपल्या भावना माझ्या अशा आहेत की आज माझ्या हातात एवढं मोठं पद दिलेलं आहे किंवा मला एक नगराध्यक्ष म्हणून माझा स्वीकारलेलं आहे तर त्या माध्यमातून ज्या काही उणीवार राहिलेल्या असतील त्या मी भरून काढणार मा आहे पर्यटनाच्या माध्यमातून म्हटलं तर टुरिझम सेंटर मुरुड आहे आणि त्याच्यावरच जास्त माझा फोकस असेल की अजून टुरिझम कसं वाढेल की पर्यटक जास्तीत जास्त इकडे कसे येतील मग ते पर्यटक येण्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना कराव्या लागतील तर मग स्पोर्ट्स असतील वॉटर स्पोर्ट्स असतील पॅरासेलिंग असेल बॅक वॉटर असेल भुशी डॅम टाईप स्टेप करून त्याच्यासाठी जो पर्यटक आकर्षित करतो आपण तो असेल म्हणजे पावसाळी पर्यटक कसा येईल याचं नियोजन असेल अशा विविध संकल्पना ह्या माझ्या पर्यटनाच्या माध्यमातून आहेतच तसंच एक डिसेंबरला महोत्सव होतो पर्यटन महोत्सव होतो एक चार दिवसाचा त्याच्यातूनसुद्धा आम्ही विविध एक कला सादर करत असतो तिथेही आम्हाला लाखो पब्लिक येत असतात तिथून आम्हाला रोजगार निर्मितीला वाव आहे आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून जी काही विकास कामं झालेली आहेत विकास निधी उपलब्ध झालेला आहे त्याचा आपल्याला लाभ होईल काय वाटतं शंभर टक्के आज मी लोकांसमोर जाते ती केवळ झालेली विकास कामं घेऊनच जवळजवळ आज दोन वर्षात साडेतीन करोड रुपये आमच्या साडेतीनशे करोड रुपये मुरुठसाठी निधी आलेला आहे आणि त्याच्यामुळे मी ठोस अगदी विकास कामं घेऊनच जनतेसमोर जाते मी कोणकोणती कुन विकास कामं झालेली आहेत ठळक अशी नमूद करता येतील का सर्वात मोठं म्हणजे सात करोडचं सा एक आंबेडकर भवन झालेलं आहे दोनशे हां दोनशे ते अडीचशे लोकसंख्या ज्यांची आहे अशा या लोकांसाठी त्यांनी सात करोड रुपये निधी देऊन एक आंबेडकर भवन झालेलं आहे त्याच्यानंतर प्रत्येक समाजाला म्हणजे आमच्या इकडे खूप सारे समाज आहेत त्या प्रत्येक समाजाला समाज मंदिरं दिलेली आहेत मंदिरं आहेत त्यांचं सुशोभी करण्यासाठी किंवा रिडेव्हलपिंगसाठी निधी आम्हाला दिलेला आहे आज आजूबाजूचा परिसर सुशोभीकरण करणं याच्यासाठी फंड्स आलेले आहेत किंवा गेलेले आहेत रस्ते तर गल्ली बोळात रस्ता झालेला आहे म्हणून तिथे रस्ता आज खूप सारी कामं शेठ दळवी यांच्या माध्यमातून इकडे झालेली आहेत आणि जो काही निधी आलेला आहे किंवा येतो आहे तो आम्ही त्याचा पुरेपूर फायदा करून घेतो आहे आज बावीस करोड रुपये ह्या दोन चार दिवसापूर्वी आलेले आहेत की एक आनंद दिघे साहेबांचं स्मारक बांधायचं आहे आणि ते आता काम चालू होईलच तसंच गारंबी आहे आमच्याकडे की शंभर टक्के बिस्लरी पाण्याचं स्रोत तर ते पाणी सध्या आम्ही बंद केलं होतं आणि डॅमचं पाणी लोकांना पाजत होतो परंतु ते पाणी आज आम्ही लोकांच्या घराघरात पोचण्यासाठी पाईपलाईनचं काम सुरू केलेलं आहे आणि ते पाणी पण आम्ही बिस्लरी वॉटर जे शंभर टक्के नैसर्गिक आहे ते आम्ही लोकांच्या घराघरात पोचवणार आहोत आज पावसाळी काही गोष्टी होतात पावसाने घरांच्यात लोकांच्या पाणी शिरणं वगैरे तर त्याच्यासाठी सुद्धा ब बंधारे बांधणे किंवा स्लॅब ड्रेनेज पाणी साचत असेल तर त्याचा निचरा करण्यासाठी स्लॅब ड्रेनेज वगैरे करणं ह्या उपाययोजना तर होणारच आहेत त्याच्यामधून तसंच पत्रकार भवन बनेल ज्येष्ठ नागरिक भवन करायचं आहे आज भटके कुत्रे जिकडे तिकडे फिरत असतात त्यांचा बंदोबस्त करण्याची काहीतरी उपाययोजना होईल गुरं फिरत असतात लोकांना त्याचा खूप सारा त्रास होत असतो मत तर त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी गोशाळेचं आयोजन करू आम्ही अशा माझ्या विविध संकल्पना आहेतच आणि त्या मी सत्यात उतरवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे पर्यटनावर आधारित रोजगार निर्माणसाठीची काय वाटचाल असणार आहे आता पर्यटनाच्या माध्यमात म्हटलं तर पर्यटकांना व्यवसाय देणं म्हणजे एक तर व्यवस्थित खाणं पुरवणं म्हणजे हॉटेल्स तर मुरुडमध्ये आता बऱ्याच बरेच आमचे हॉटेल्स आहेत म्हणजे फास्ट फूडचे स्टॉल वगैरे खूप सारे आहेत परंतु नगरपालिकेची जी जिकडे जागा असेल तर तिथे असे गाळे किंवा हॉटेल्स सुसज्ज हॉटेल वगैरे बांधून लोकांची कशी सोय होईल याकडे माझं जास्त कल असेल की जेणेकरून नगरपालिकेचं पण उत्पन्न वाढलं पाहिजे आपण हे करायचं ते करायचं आहे म्हणून नगरपालिकेचं उत्पन्न नसेल तर काही गोष्टींना आळा पण बसतो ना मग बस तेही आम्हाला वाढवणं गरजेचं आहे तर त्याला वाढवण्याचा चान्स काय आहे तर मग आपण अशा काहीतरी उपाययोजना करायच्या की जेणेकरून नगरपालिकेचं उत्पन्न सुद्धा वाढेल ऐतिहासिक पौराणिक ज्या ज्या गडकिल्ले आहेत त्याच्या संवर्धनासाठी संरक्षणासाठी आपण काय कराल आणि जे पर्यटक येतात मोठ्या प्रमाणावर तर त्या पर्यटकांना अधिक आकर्षित करण्यासाठी भविष्याच्या काळात काय आपल्याकडून काही विजन आहे कसं आहे शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे आमचं मुरुड शहर आहे त्यांनी इकडे एक पद्मदुर्ग किल्ला बांधलेला आहे तो अपुऱ्या अर्ध्या ह्याच्यामध्ये राहिलेला आहे त्यांचं स्वप्न ते अर्धं राहिलेलं आहे तर आम्हाला ज्या वेळेला एक मंत्रिमंडळात विषय झाला की अरबी समुद्रामध्ये एक शिवरायांचा पुतळा बनवायचा पण ते काहीतरी डिस्पूट मग आम्ही आमच्याकडे ज्या वेळेला फेस्टिवल झालं त्यावेळेला तटकरे साहेब आले होते खासदार म्हणून तर त्यांना आम्ही निवेदन दिलं होतं की तिथे तो जो पुतळा आहे तो अरबी समुद्रातच हवा असेल तर आमच्याकडे कासा किल्ल्यामध्ये तो तुम्ही दिलात तर आम्हाला बरं पडेल की त्याच्यामा एकंदर काय होईल की टुरिझम पण वाढेल आमचं टुरिस्ट ते बघण्यासाठी येतील आणि फ्लोटिंग जेटीसाठी आम्ही एक निवेदन दिलं होतं ते तसं काय अजून फारसं त्याला प्रगत म्हणजे गती आलेली नाही आहे त्या कामाला पण दोन वर्षापूर्वी मी ते निवेदन सा साहेबांकडे दिलं होतं फ्लोटिंग जेटी तिकडे नाही आहे ती जेटी व्हावी की जेणेकरून तिथे पर्यटक त्या किल्ल्यापर्यंत पोहोचू शकतील आणि लोकांना त्या माध्यमातून सुद्धा व्यवसाय निर्मिती होऊ शकेल रस्ते पायाभूत नागरी सेवा सुविधा देखील मानवी व्यवस्थेमध्ये लोकवस्तीमध्ये महत्त्वपूर्ण मानल्या जातात वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल किंवा इतर जे जटिल प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी काय प्रयत्न आता वाहतूक कोंडीसाठी पार्किंगचा विषय असेल पी वन पी टू हे तर करणं गरजेचंच आहे आज प्रत्येकाच्या घरात दोन चार दोन चार तरी गाड्या आहेतच मोटरसायकल असतील फोर व्हीलर असतील आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये होतो त्रास हा मग त्यासाठी ते आम्ही काय करतो की पी वन पी टू एका दिवशी इकडे लावा सगळ्यांनी काय असतील गाड्या त्या दुसऱ्या दिवशी तिकडे लावा म्हणजे ह्या आमची उपाययोजना आमच्या त्यात केलेल्या आहेतच पण अजून त्याच्यात काही सुधारणा कराव्या लागल्या तर मी ते नगराध्यक्ष झाल्यानंतर ह्या सुधारणा शंभर टक्के करणार आहे जनतेला आपलं काय आव्हान असणार आहे आपल्यालाच या निवडणुकीमध्ये विजयाचा गुलाल उधळण्यासाठी संधी जनतेने का द्यावी आता जर का एक म्हणूया आपण जर का एटीएम आपल्याकडे आहे तर जनतेने त्याच्याकडे पाठ का फिरवावी प्रत्येक समस्या आम्ही जनतेच्या सोडवलेल्या आज म्हटलं तर आम्हाला इकडे हे पाहिजे की आम्ही दिलंच जनतेसाठी कुठेही आम्ही कमी नाही झालो चेटच्या माध्यमातूनच शेट लगेच देतात आम्ही फक्त सांगायचं की शेट आपल्याला हे करायचं आहे की महिंद्र शेटने ठीक आहे जा तुम्हाला काय बघा कसं तो निधी ते लगेच अवेलेबल करून देतात आणि जर का आपण जनतेच्या घराघरात शिरलो आहे तर त्यांनी आम्हाला निवडून देणं गरजेचंच आहे असं मला तरी वाटते की विकास कामांना त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे या पुढे जरी पण काय कुठे छोटी मोठी कामं राहिली असतील तर ती आम्ही करणारच आहोत ना शेटच्या माध्यमातून आणि तो विचार करून तरी जनतेने आम्हाला निवडून दिलं पाहिजे असं एक माझं प्रामाणिक मत आहे जी लढाई आहे समोर देखील त्या ठिकाणी सुनील तटकरे आहेत आणि ते दे देखील या ठिकाणी प्रचारामध्ये किंवा त्यांनी केलेल्या कामांचा देखील समोरच्या व्यक्तीला फायदा होऊ शकतो कसं आव्हान वाटतंय की सहज ही विजयश्री खेचून आणता येईल मला तरी सहज वाटते काय काय वाटतंय तुम्हाला एकूणच कशा पद्धतीनं हा विजय तुम्ही संपादन कराल वेळ देखील प्रचारासाठी कमी आहे खात्री आहे विजयाची शंभर टक्के शंभर का एकशे एक टक्का कसं आहे मी मागच्या वेळेला जेव्हा नगरात आमचं एकच आहे मी किंवा माझे मिस्टर असतील की, की आम्ही जमिनीवर आहोत आम्ही जमिनीवरनं वर जात नाही आलं लक्षात का तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचण्याची आमची तयारी असते आणि पोचतो पण काही असू सुख असू द्या दुःख असू द्या त्या तळागाळात पोचण्याची जी आमची एक सवय आहे ती कदाचित मला फायदेशीर ठरू शकेलच विकास कामं तर मी लोकांसमोर घेऊनच जाते जी शेटनी केलेली आहे ती विकास काम आम्ही लोकांसमोर घेऊन जातो आहे आणि ते लोकांनी मान्य पण केलेलं आहे की हा निधी एवढा निधी आयुष्यात कधी कोणी पाहिला नसेल आणि आलाही नव्हता म्हणजे तर त्याच्यामुळे लोकांनी ते एक्सेप्ट केलेलं आहे कसा विकास झालेला आहे आणि एक खुणगाट बांधून ठेवलेली आहे ठीक आहे मग आता आपण कोणाला मत देऊया तर विकासाला मत देऊया मग विकास कुठे आहे तर विकासाच्या माध्यमातून कल्पना पाटील उभे आहेत मग आपण त्यांना विजय करूया म्हणजे लोकांनी हे ठरवलेलं आहे